कुठलीही साधनं नसताना देशाच्या स्वातंत्र्यासाठी आदिवासींनी ब्रिटिशांशी दिलेला लढा आणि त्यांचं सांस्कृतिक योगदान देश कधीही विसरू शकत नाही, पंतप्रधान. गेल्या 6 दशकात आदिवासींनी देशासाठी दिलेल्या योगदानाकडे दुर्लक्ष करत काँग्रेसनं त्यांना मागास ठेवलं, पंतप्रधानांची टीका. आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभरात आदिवासी गौरव दिन साजरा. पंतप्रधानांच्या उपस्थितीत गुजरातमध्ये विविध कार्यक्रम. महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आदिवासी समाजानं केलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर इथल्या कार्यक्रमात गौरवोद्गार. दिल्ली स्फोट प्रकरणी अल फलाह विद्यापीठाच्या आणखी 3 जणांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू. श्रीनगरमधल्या नौगाव पोलीस ठाण्यात काल रात्री अपघातानं झालेल्या स्फोटात 9 जण ठार तर किमान 20हून जास्त जखमी. जपान मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत लक्ष्य सेनचा उपांत्य फेरीत जपानच्या केंता निशिमोटोकडून पराभव, स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात. आणि कोलकाता इथे सुरू झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावातही दक्षिण आफ्रिकेची घसरगुंडी, पहिल्या डावात भारताकडे 30 धावांची आघाडी. नमस्कार, 4:30च्या या बातमीपत्रात मी आशुतोष अरुणा भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. आदिवासी नेते धरती आबा बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीचा उत्सव आजपासून देशभरात सुरू झाला. यानिमित्त गुजरातच्या नर्मदा इथे आयोजित आदिवासी गौरव दिन कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मार्गदर्शन केलं. आदिवासी संस्कृतीचं भारताच्या जडणघडणीत मोठं योगदान आहे. त्यांचं हे योगदान आणि कुठलीही साधनं नसताना देशाच्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांविरोधात त्यांनी दिलेला लढा देश कधीही विसरू शकत नाही, असे गौरवोद्गार पंतप्रधानांनी काढले. जेव्हा जेव्हा देशाच्या स्वाभिमानाचा आणि स्वराज्याचा प्रश्न आला त्यावेळी आदिवासी समाज सर्वात पुढे होता, असं पंतप्रधान म्हणाले. मात्र स्वातंत्र्य मिळाल्याचं श्रेय काही कुटुंबांना देण्याच्या मोहात आदिवासींचं हे योगदान लपवलं गेलं, अशी खंत त्यांनी व्यक्त केली.
जनजातीय गौरव हजारों वर्षों से हमारे भारत की चेतना का अभिन्न हिस्सा रहा है. जब जब देश के सम्मान, स्वाभिमान और स्वराज की बात आई तो हमारा आदिवासी समाज सबसे आगे खड़ा हुआ. हमारा स्वतंत्रता संग्राम इसका सबसे बड़ा उदाहरण है. आदिवासी समाज से निकले कितने ही नायक नायिकाओं ने आजादी की मशाल को आगे बढ़ाया. स्वतंत्रता संग्राम के ऐसे कितने ही अध्याय जनजातीय गौरव और आदिवासी शौर्य से रंगे हुए हैं. भाइयों बहनों, स्वतंत्रता आंदोलन में ट्राइबल समाज के योगदान को हम भुला नहीं सकते हैं. और आजादी के बाद यह काम होना चाहिए था, लेकिन कुछ ही परिवारों को आजादी का श्रेय देने के मोह में मेरे लक्षावधि आदिवासी भाई बहनों की त्याग, तपस्या, बलिदान को नकार दिया गया.
गेली 60 दशकं देशावर राज्य करणाऱ्या काँग्रेसनं कायम आदिवासींना उपेक्षित आणि वंचित ठेवलं. त्यांच्या भागात कधीही विकास पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला नाही. आज त्यांच्या गौरवदिनी या वर्षानुवर्ष झालेल्या अन्यायाचंही स्मरण आपण केलं पाहिजे, असं पंतप्रधान म्हणाले. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात आदिवासींसाठी पहिल्यांदाच स्वतंत्र मंत्रालय बनवण्यात आलं. केवळ भाजपा सरकारच्या काळातच आदिवासींच्या विकासाकडे विशेष लक्ष दिलं गेलं. 2014पर्यंत भगवान बिरसा मुंडा यांचं कुणी स्मरणही करत नसे, आम्ही त्यांचा गौरव केला. 2021पासून बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून साजरी करायला सुरुवात केली, कारण आदिवासी गौरव हजारो वर्षांपासून भारताच्या चैतन्याचा अविभाज्य भाग आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
देश में कोई भगवान बिरसा मुंडा को याद करने वाला नहीं था, सिर्फ उनके अगल बगल के गांव तक पूछा जाता था. हमने उस परिस्थिति को बदला. क्यों? हमारी अगली पीढ़ी को भी पता होना चाहिए कि मेरे आदिवासी भाई बहनों ने हमें कितना बड़ा तोहफा दिया है, आजादी दिलवाई है.
आज आम्ही आदिवासींसाठी अनेक विकास योजना आणल्या आहेत. श्री गोविंद गुरु चेअर जनजाती भाषा संवर्धन केंद्राचीही स्थापना केली आहे, ज्यामुळे आदिवासींचं साहित्य आणि गीतांचा अभ्यास होऊ शकेल, असं पंतप्रधान म्हणाले. आज देशाच्या राष्ट्रपती आदिवासी महिला आहेत. भाजपा आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं नेहमीच आदिवासी समाजाच्या नेत्यांना मोठ्या पदांवर स्थान दिलं आहे. सरकारनं आदिवासी क्षेत्रात आरोग्य सुविधा पोहोचवून सिकलसेल आजारावर नियंत्रणासाठी विशेष अभियान सुरू केलं आहे. आदिवासी युवकांमधल्या क्रीडा कौशल्यांना संधी दिली जात आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. आज आदिवासींच्या विकासासाठीच्या अनेक प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी झाली आहे, त्यामुळे आदिवासींच्या अविकसित भागात विकास पोहोचू शकेल, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल आणि इतर मान्यवर उपस्थित होते. आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारे विविध कार्यक्रम देखील यावेळी सादर करण्यात आले. त्याआधी पंतप्रधानांनी नर्मदा इथे रोड शो घेतला. पंतप्रधानांच्या स्वागतासाठी नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं दुतर्फा जमले होते. यामध्ये पारंपरिक वेशभूषा केलेल्या स्थानिक सांस्कृतिक पेहरावातल्या लोकांनी विशेष लक्ष वेधून घेतलं.
पंतप्रधानांनी देवमोगरा इथल्या देवळामध्ये पूजा आणि दर्शनही घेतलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सुरत इथे मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या निर्माणाधीन स्थानकांच्या कामांचा आढावा घेतला. आज सकाळी पंतप्रधानांनी अंतरोली भागात या बांधकामाची पाहणी केली, तसंच अधिकाऱ्यांशी संवाद साधला. मुंबई अहमदाबाद दरम्यान 508 किलोमीटर लांबीची ही बुलेट ट्रेन भारतातली पहिली अतिजलद रेल्वेगाडी असणार आहे. जपानच्या सहकार्यानं अत्यंत आधुनिक पद्धतीनं बांधल्या जाणाऱ्या या प्रकल्पाचं आणि स्थानकांचं काम वेगानं सुरू आहे. जल, जमीन आणि जंगल यासाठी लढा देणारे, आदिवासींच्या हक्कांसाठी ब्रिटिशांशी उलगुलान हा संघर्ष करणारे महान क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती आज संपूर्ण देशभर आदिवासी गौरव दिवस म्हणून साजरी केली जात आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. आदिवासींचा इतिहास आणि संस्कृतीचं जतन संवर्धन व्हावं यासाठी देशभरात भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिवस म्हणून साजरी केली जाते. तसंच यानिमित्त साजऱ्या होणाऱ्या आदिवासी सप्ताहात आदिवासी संस्कृतीशी संबंधित विविध कार्यक्रम साजरे केले जातात. यानिमित्त सर्व मंत्रालयांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शन आणि शैक्षणिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनी स्वातंत्र्य सैनिक भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त त्यांना आदरांजली वाहिली आहे. मातृभूमीच्या स्वाभिमानाच्या संरक्षणासाठी अतुलनीय संघर्ष करणाऱ्या बिरसा मुंडा यांचं योगदान देश कधीही विसरणार नाही. ब्रिटिशांच्या अन्यायाविरोधात त्यांनी केलेला संघर्ष आणि बलिदान अनेक पिढ्यांकरता मार्गदर्शक आणि प्रेरणादायक राहील असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. त्याशिवाय झारखंड राज्याच्या स्थापना दिनानिमित्तही पंतप्रधानांनी तिथल्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. भगवान बिरसा मुंडा यांच्या या भूमीचा इतिहास साहस, संघर्ष आणि स्वाभिमानानं भरलेला आहे असंही त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही भगवान बिरसा मुंडा यांना आदरांजली वाहिली आहे. त्यांची जयंती आदिवासी गौरव दिवस म्हणून साजरी करण्याचा निर्णय घेऊन सरकारनं त्यांचा यथोचित सन्मान केला आहे, असं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. भगवान बिरसा मुंडा यांनी एकीकडे आपली संस्कृती आणि अधिकारांच्या संरक्षणासाठी आदिवासी बांधवांमध्ये प्रेरणा निर्माण केली आणि ब्रिटिशांविरोधात लढा दिला. त्यांचं जीवन प्रत्येक राष्ट्रभक्तासाठी प्रेरणास्रोत असल्याची प्रतिक्रिया शहा यांनी आपल्या संदेशात व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात 45 आदिवासी जमातींचे लोक राहतात आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजानं केलं आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले आहेत. भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त नागपुरात आदिवासी गौरव वर्ष आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आदिवासी विकास विभागांच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. आदिवासींच्या संस्कृती आणि उत्थानासाठी शासन विविध उपाययोजना करत आहे, असं मुख्यमंत्री यावेळी बोलताना म्हणाले.
या महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आमच्या आदिवासी समाजाने केलं आहे. आमच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये आदिवासी समाजाचं मोठं योगदान आहे. पण हे सगळे आदिवासी नायक, हे आमचे हिरो, यांना जाणीवपूर्वक इतिहासापासून दूर ठेवण्यात आलं. आज या जनजाती कल्याण वर्षाच्या निमित्ताने भगवान बिरसा मुंडांनी आम्हाला जी शिकवण दिली, जल, जमीन, जंगल आणि आदिवासी संस्कृती याचं संरक्षण करण्याची, महाराष्ट्रातलं सरकार प्रत्येक आदिवासीला वन जमिनीचा पट्टा देत आहे. आदिवासी समाजाचा कल्याण झालं पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्राचं सरकार हे पूर्ण ताकदीने या ठिकाणी आदिवासी विकास विभागाच्या पाठीशी उभं राहील हा विश्वास व्यक्त करतो.
भगवान बिरसा मुंडा आदिवासी अस्मितेचं, अभिमानाचं आणि स्वाभिमानाचं प्रतीक आहेत, असं सांगत त्यांनी देशाला दिलेल्या योगदानाचं महत्त्व नितीन गडकरी यांनी यावेळी अधोरेखित केलं. आदिवासी मुलामुलींमध्ये उत्तम गुण आणि कौशल्य आहेत, त्यांच्या कौशल्याला संधी देण्याचं काम सरकार करत आहे, असं नितीन गडकरी यावेळी बोलताना म्हणाले.
आदिवासी मुला मुलींमध्ये उपजतच उत्तम गुण आहे, शक्ती आहे, ताकद आहे, पण त्यांना योग्य संधी मिळण्याची आवश्यकता आहे.
या ठिकाणी मला सांगताना आनंद होतोय की विशेषतः या ज्या योजना आहेत या योजनांच्या मार्फत देखील शिक्षणाच्या बरोबर आर्थिक विकासाचं देखील मॉडेल महाराष्ट्र सरकारने आणि भारत सरकारने स्वीकारलेलं आहे. जल, जमीन, जंगल आणि जानवर या चारी क्षेत्रामध्ये विकासाला नवीन दिशा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे.
गौरव वर्षाच्या निमित्तानं राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक गोंड राजे बख्त बुलंद शहा यांच्या सन्मानार्थ आले होते. यावेळी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी घेण्यात आलेल्या स्पर्धेतल्या विजेत्यांना सन्मानित करण्यात आलं. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
पोलीस?
मिस सीमा, लगेच पोलीस स्टेशनला या.
हो, बोलते.
थांबा, नाहीतर घरी येऊ. हा, एकट्या दुसऱ्या खोलीत जा.
पण का मी
तुमचा मुलगा आमच्या कस्टडीमध्ये आहे आणि तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलाय.
Digital arrest?
1 lakh द्या, वाचाल.
इतके पैसे?
बरं ठीक आहे, एक लिंक पाठवली आहे, लगेच प्रोसेसिंगसाठी 30,000 द्या, नाहीतर मुलगा जेलमध्ये जाईल. हा?
जेलमध्ये तर तू जाणार. तुझा चेहरा रेकॉर्ड झालाय.
अरे,
डिजिटल अरेस्ट असा काही नसतं. हे सगळं फ्रॉड आहे. म्हणून घाबरू नका. पोलीस, बँक, RBI इत्यादींच्या नावाने येणाऱ्या सायबर गुन्हेगारांच्या फोन किंवा व्हिडिओ कॉल पासून सावध रहा. त्यांना पैसे पाठवू नका आणि लगेच पोलिसात रिपोर्ट करा.
Hello mamma.
हाय.
RBI सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती, मात्र विरोधी पक्षाला त्या संधीचा फायदा घेता आला नाही. आमच्या सरकारनं सुरू केलेल्या योजना जनतेला आवडल्या आणि म्हणूनच राष्ट्रीय लोकशाही आघाडीला मोठ्या प्रमाणात मतदान झालं. हे वास्तव विरोधी पक्ष स्वीकारत नाहीत, अशी टीका मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. निवडणुकीत हरल्यानंतर मोकळ्या मनानं पराभव स्वीकारून आत्मपरीक्षण करता आलं पाहिजे, मात्र विरोधी पक्षाकडून असं काही होताना दिसत नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
जो जीता वही सिकंदर.
हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं, त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नागपुरातील श्रीमती अनुसुयाबाई काळे स्मृती सदनाचं तसंच नोकरी करणाऱ्या महिला आणि मुलींच्या वसतिगृहाचं उद्घाटन झालं. अनुसुयाबाई काळे यांचं जीवन आणि कार्य प्रेरणादायक आहे. मोठ्या पदावर कार्यरत असताना देखील त्यांनी देशातली विषमता नष्ट करण्यासाठी अस्पृश्यता निर्मूलनाच्या कार्यात वाहून घेतलं असं मुख्यमंत्री म्हणाले. आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी त्यांनी मोलाचं कार्य केलं. महिलांना उचित स्थान मिळवून देण्यासाठी त्यांनी संस्था उभारल्या असं सांगत सामाजिक आर्थिक परिवर्तनाच्या लढ्यात अनुसुयाबाई काळे यांचं योगदान अनन्यसाधारण असल्याचे गौरवोद्गार देखील मुख्यमंत्र्यांनी काढले. दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी हरियाणा पोलिसांनी आणखी दोघांना ताब्यात घेतलं आहे. अटक केलेल्यांपैकी एक डॉक्टर तर अन्य MBBSचा विद्यार्थी आहे. हे दोघेही अल फलाह विद्यापीठाशी संबंधित असून पोलीस त्यांची चौकशी करत आहेत. दरम्यान दिल्ली पोलिसांनीही लाल किल्ला स्फोट प्रकरणी नवीन प्राथमिक माहिती अहवाल सादर केला आहे. NIAनं या स्फोट प्रकरणी पश्चिम बंगालच्या उत्तर दिनजापूर जिल्ह्यातून नूर आलम या इसमाला ताब्यात घेतला आहे. हाही अल फलाह विद्यापीठाचा विद्यार्थी असून त्याची चौकशी सुरू आहे. जम्मू काश्मीरच्या नौगाम पोलीस ठाण्यात काल रात्री अपघातानं झालेल्या एका स्फोटात 9 जणांचा मृत्यू झाला तर काही जण जखमी झाले आहेत. जम्मू काश्मीरचे पोलीस महासंचालक नलिन प्रभात यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मृतांमध्ये राज्य गुप्तचर यंत्रणेचा एक कर्मचारी, न्यायवैद्यक विभागाचे 3 कर्मचारी, 2 छायाचित्रकार आणि 2 अधिकाऱ्यांचा समावेश होता असं त्यांनी सांगितलं. गृह विभागाचे संयुक्त सचिव प्रशांत लोखंडे यांनीही आज या स्फोटाची माहिती दिली. पोलीस ठाण्यात जप्त करून आणलेल्या स्फोटकांची हाताळणी करत असताना चुकून हा स्फोट झाल्याचं त्यांनी सांगितलं. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
भाजपा नेते आणि माजी केंद्रीय मंत्री RK Singh यांना पक्षानं 6 वर्षांसाठी निलंबित केलं आहे. पक्षविरोधी कारवाया केल्याच्या कारणावरून त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून ही कारवाई करण्यात आली आहे. बिहार निवडणुकीच्या काळात पक्षातील आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीतील नेत्यांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. बिहारमधल्या इतर काही पदाधिकाऱ्यांविरोधातही पक्षानं कारवाई केली आहे. काही मुठभर विकसित राष्ट्रांच्या धोरणानुसार काम करण्याऐवजी संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी केल्या जाणाऱ्या सुधारणांमध्ये सहभागी व्हायला भारत इच्छुक असल्याचं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलंय. विशाखापट्टणम इथे सुरू असलेल्या 30व्या भारतीय उद्योग महासंघाच्या CII भागीदारी शिखर परिषदेत ते बोलत होते. जागतिक व्यापार परिषदेत भारताची महत्त्वाची भूमिका आहे. जगानंही देशाची शक्ती आणि नेतृत्व ओळखलं आहे. एक जबाबदार जागतिक नागरिक आणि विकसनशील देशांसाठीचा आवाज म्हणून भारत आपली जबाबदारी कायम पार पाडेल, असंही पियुष गोयल म्हणाले. कोल्हापूरच्या गिर्यारोहक आणि भरतनाट्यम कलावंतांनी माउंट एव्हरेस्टवर हाडं गोठवणाऱ्या थंडीत भरतनाट्यमचं सादरीकरण करून एव्हरेस्टला मानवंदना दिली. कोल्हापूरच्या तपस्या सिद्धी स्कूल ऑफ भरतनाट्यम इथल्या 17 विद्यार्थ्यांनी विना चप्पल पारंपरिक वेशात भरतनाट्यम सादर केलं. पहिलं सादरीकरण 12,687 फूट उंचीवर थेंगबोचे मॉनेस्ट्री इथे, तर दुसरं एव्हरेस्ट बेस कॅम्प आणि त्याही पलीकडे 18,200 फूट उंचीवर उणे 18 अंश इतक्या कमी तापमानात या विद्यार्थ्यांनी कालापत्थर इथे हे सादरीकरण केलं.
धनुषं
त्यांच्या या अचाट पराक्रमामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. त्यांच्या गुरु नृत्यांगना संयोगिता पाटील यांनी या अनुभवाची माहिती दिली. जपानमधील कुमामोटो इथे सुरू असलेल्या जपान मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत भारताचा बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनचा प्रवास उपांत्य फेरीत थांबला. उपांत्य फेरीत जपानच्या केंटा निशिमोटोनं 3 गेमच्या झुंजीत लक्ष्यचा 19-21, 21-14, 21-12 अशा फरकानं 1 तास 17 मिनिटांच्या लढतीमध्ये पराभव केला. जागतिक क्रमवारीत 15व्या स्थानी असलेल्या लक्ष्यविरुद्ध निशिमोटोचा हा 6 सामन्यांमधला तिसरा विजय ठरला. लक्ष्य सेन हा या स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पोहोचलेला एकमेव भारतीय खेळाडू ठरला आहे.
भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डनवर सुरू असलेल्या पहिल्या कसोटी सामन्यात दुसऱ्या दिवसाच्या अखेरीस दक्षिण आफ्रिकेची दुसऱ्या डावात बिकट अवस्था झाली आहे. आजच्या दुसऱ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या 7 गडी बाद 93 धावा झाल्या होत्या. दुसऱ्या डावातही भारतीय गोलंदाजांनी आफ्रिकेचा डाव सातत्यपूर्ण माऱ्यानं डळमळीत केला. या डावामध्ये रवींद्र जडेजानं 4 गडी, कुलदीप यादवनं 2 तर अक्षर पटेलनं 1 गडी टिपला आहे. त्याआधी पहिल्या डावात भारतानं 189 धावा केल्या आणि दक्षिण आफ्रिकेच्या 159 धावांच्या पहिल्या डावात 30 धावांची आघाडी घेतली. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. कुठलीही साधनं नसताना देशाच्या स्वातंत्र्यासाठी आदिवासींनी ब्रिटिशांशी दिलेला लढा आणि त्यांचं सांस्कृतिक योगदान देश कधीही विसरू शकत नाही, पंतप्रधान. गेल्या 6 दशकात आदिवासींनी देशासाठी दिलेल्या योगदानाकडे दुर्लक्ष करत काँग्रेसनं त्यांना मागास ठेवलं, पंतप्रधानांची टीका. आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभरात आदिवासी गौरव दिन साजरा. पंतप्रधानांच्या उपस्थितीत गुजरातमध्ये विविध कार्यक्रम. महाराष्ट्राच्या संस्कृतीला समृद्ध करण्याचं काम आदिवासी समाजानं केलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नागपूर इथल्या कार्यक्रमात गौरवोद्गार. दिल्ली स्फोट प्रकरणी अल फलाह विद्यापीठाच्या आणखी 3 जणांना ताब्यात घेऊन चौकशी सुरू. श्रीनगरमधल्या नौगाव पोलीस ठाण्यात काल रात्री अपघातानं झालेल्या स्फोटात 9 जण ठार तर किमान 20हून जास्त जखमी. जपान मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत लक्ष्य सेनचा उपांत्य फेरीत जपानच्या केंटा निशिमोटोकडून पराभव. स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात. आणि कोलकाता इथे सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या दुसऱ्या डावात दक्षिण आफ्रिकेची अडखळत सुरुवात. पहिल्या डावात भारताकडे 30 धावांची आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीप.